ठिकाणी जनतेचा जनसैलाब या ठिकाणी रस्त्यावर आलेला आहे आणि एक संदेश या निमित्तानं दिला जातो आहे तानाशा नरेंद्र मोदीचं सरकार आहे तिला उचलून लावणं हाच लोकांनी हे त्याच्या आधारावर या उन्हा लोक लोक फॉर्म भरायला अनेक प्रकारे टीका करण्यात आली आहे सोन्याची चमचा घेऊन ते जन्माला आले आणि उस्तोड कामगाराचा ता मुलगा आम्ही उमेदवार दिलेला आहे अशी देखील टीका करण्यात दे येते याकडे कसं पाहत आहे आता तो उस्तोड कामगार राहिला अजून किती श्रीमंत झालेला आहे त्यांनी फॉर्म भरलेला आहे त्याची संपत्ती किती आहे तपासा संपत्ती किती आहे तपासा त्याच्यामुळे अपमानित करण्याचं काम करू नये एकंदरीत राज्यात महाविकास आघाडीची चार तारखेला अवस्था काय असेल किंवा काय निकाल लागण्याची शक्यता आहे महाराष्ट्रामध्ये अठ्ठेचाळीस जागा महाविकास आघाडी जिंकेल अशा पद्धतीचं चित्र आज महाराष्ट्रामध्ये आहे आम्ही बसून देवेंद्र फडणवीस झाले होते त्यांनी इंधनावरून तोच इंधन जो आहे तो नरेंद्र मोदीने म्हणले परंतु आपल्या महाविकास आघाडीचं इंधन काय ठरेल असं म्हणलं त्यांचं जे जा नरेंद्र मोदीचं इंजिन आहे ते फेर झालेलं आहे बिघडलेलं आहे तर जनतेने त्याला संपवण्याचं काम निर्णय घेतलेला आहे